नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पांढरी शुभ्र हलकी मऊ लुसलुशीत जाळीदार अशी इडली. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी या कपाने मोजून 4 कप इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही जाडा तांदूळ यासाठी घेऊ शकता. आता हे तांदूळ आपण 3 ते 4 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया. आता इथे दुसऱ्या भांड्यामध्ये याच कपाने मोजून 1 कप उडीद डाळ घ्यायची आहे. 4 कप तांदळाला 1 कप उडीद डाळ हे प्रमाण घ्यायचे आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मेथी घालून ही डाळ आपल्याला एकदा पाणी घालून धुवून घ्यायची आहे. आपण हे डाळ व तांदूळ वेगवेगळे भिजवणार आहोत. आता यामध्ये पुरेसे पाणी घालून हे 7 ते 8 तासांसाठी भिजत ठेवायचे आहे. आता 8 तासानंतर डाळ व तांदूळ आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. मी इथे 1 कप पोहे भिजत घातले आहेत. आता आपण सर्व तांदूळ निथळून या भांड्यामध्ये घालू. आता आपण जी डाळ भिजत ठेवली होती ती त्या पाण्यासकट यामध्ये घालायची आहे. यामध्ये मी आता 1 कप शिजलेला भात घातला आहे. आणि आपण जे पोहे भिजत ठेवले होते ते देखील यामध्ये घालायचे आहेत.
मी आत्ताच यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातले आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. बघा, एकदम फाईन पेस्ट तयार झाली आहे. आता आपण हे एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेऊया. पीठ फर्मेंट झाल्यावर बाहेर ओतू शकते, म्हणून शक्यतो असे थोडेसे मोठे खोलगट भांडे घ्यायचे आहे. आता हे इडलीचे बॅटर आपण रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊया. पीठ बघा आता किती मस्त असे फुगून वर आले आहे. आपण यामध्ये सोडा, ईस्ट काहीच वापरलेले नाही, फक्त फर्मेंटेशन होण्यासाठी जास्त वेळ दिलेला आहे. आता एकदा हलक्या हाताने हे पीठ मिक्स करून घेऊ. मी इथे इडलीच्या या प्लेट्सना ऑइलने ग्रीस करून घेते आहे. आता आपण हे इडलीचे बॅटर या इडली प्लेट्समध्ये घालू. इडली पात्रामध्ये पाणी घालून ते मी अगोदरच गरम होण्यासाठी गॅसवर ठेवले आहे. आता आपण या सर्व प्लेट्समध्ये बॅटर घालून घेऊया. आता एकावर एक ह्या प्लेट्स आपण ठेवून घेऊया. इथे आपले पाणी देखील उकळले आहे. आता आपण या प्लेट्स इडली पात्रामध्ये ठेवून देऊ आणि झाकण लावून याला मीडियम फ्लेमवर 15 मिनिटे वाफवून घेऊ. तोपर्यंत आपण इडलीसाठी लागणारी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी 1 वाटी ओले खोबरे घेतले आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. मी इथे या छोट्या हिरव्या मिरच्या कमी तिखट असल्यामुळे जास्त घेतल्या आहेत. 7 ते 8 लसूण पाकळ्या देखील तेलामध्ये भाजून घेतल्या आहेत. पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत. पाव वाटी फुटाणे डाळ म्हणजेच डाळवं घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ पाव चमचा घातले आहे. अर्धा चमचा साखर घातली आहे. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून हे मिक्सर मधून बारीक करून घेऊ. बघा, एकदम फाईन पेस्ट तयार झाली आहे. आता आपण हे एका बॉलमध्ये काढून घेऊया आणि या चटणीला मोहरी, जिरे, हिंग व कढीपत्त्याची फोडणी देऊन घेऊ आणि तयार आहे आपली इडलीची चटणी.
आता 15 मिनिटे झाली आहेत. आपण इडली पात्रातून इडल्या बाहेर काढून घेतल्या आहेत. आता या चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया. चाकूला मी इथे थोडेसे पाणी लावून घेतले आहे, त्यामुळे इडल्या काढणे सोपे जाते. आणि अशा प्रकारे सर्व इडल्या काढून घ्यायच्या आहेत. बघा किती सॉफ्ट आणि जाळीदार इडली तयार झाली आहे. आणि तयार आहे एकदम स्पॉन्जी पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या. आपण या चटणीसोबत सर्व करूया. तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपी सोबत. धन्यवाद.